आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेकरू या प्राण्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेकरू हा महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी आहे. तसेच शेकरू या प्राण्याला मोठी खारुताई असे सुद्धा म्हटले जाते. हा प्राणी प्रामुख्याने सदाहरित, निमसदाहरित व नदीकाठी आणि जंगलाच्या ठिकाणी राहतो. हा प्राणी प्रामुख्याने अकोला तालुक्यातील कोथळा परिसरातील देवराया, कुमशेत, जानेवाडी यासारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळतो. शेकरू हा प्राणी झाडाच्या फांद्यांवर राहणारा प्राणी आहे. हा प्राणी प्रामुख्याने आंबा, फणस यासारख्या झाडांवर राहतो आणि याच झाडांची फळे अन्न म्हणून खातो. शेकरू या प्राण्याला विदर्भामध्ये पहाडी खार या नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात दरवर्षी शेकरू या प्राण्याची जनगणना केली जाते. ही जनगणना जी पी एसच्या आधारे केली जाते. वन्यजीवन विभागाच्या माहितीनुसार हरिश्चंद्रगड आणि कळसुबाई या अभयारण्यात या प्राण्यांची घरटी सापडलेली आहेत. शेकरू हा पावसाळा सुरू होताच आपली घरटी नव्याने बांधण्यास सुरुवात करतो. शेकरू या प्राण्याचे संवर्धन करण्यासाठी महाराष्ट्र सरकार आता पावले उचलत आहे. शेकरू हा प्राणी झुपकेदार शेपूट व मखमली तांबूस रंगाचा निसर्गप्रेमी प्राणी आहे. हा प्राणी महाराष्ट्रातील भीमाशंकर सारख्या अभयारण्यामध्ये एका विशिष्ट वनस्पती खाऊन आपले जीवन जगतो. सध्या घटत्या जंगलामुळे या प्राण्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. शेकरू हा प्राणी मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही आहे. कधी कधी हा प्राणी झाडांवरील पक्ष्यांची अंडी सुद्धा खातात. हा प्राणी प्रामुख्याने झाडांची पाने, फळे खाणे पसंत करतो. शेकरू प्राण्याचे घरटे. सर्वसाधारणपणे शेकरू हा प्राणी आपले घरटे उंच झाडावर बांधतात. हे प्राणी आपले घरटे काट्यांपासून बनवतात. तसेच ते पानांचा सुद्धा उपयोग करतात. हे प्राणी आपले घर घुमटा आकार बनवते. या पक्षाचे घरटे गरुड पक्षासारखे असते. शेकरू प्राण्याचा जीवनकाळ. सर्वसाधारणपणे शेकरू या प्राण्याचे जीवनकाळ पंधरा वर्षे आहे. प्रजनन काळ. शेकरू हा प्राणी वर्षभर अनेक वेळा प्रजनन करतो. शेकरू या प्राण्याचा गर्भधारणाचा कालावधी पंचवीस ते पस्तीस दिवस असतो. मादा शेकरू ही एका वेळेस एक किंवा तीन पिल्लांना जन्म देते. शेकरू हा स्वतंत्र प्राणी आहे. त्याला एकटे राहायला फार आवडते. कधी कधी हे प्राणी विणीच्या हंगामामध्ये एकत्र येतात. तसे पाहायला गेले तर शेकरू हा प्राणी दिवसाच बाहेर पडतो, कारण की हा अतिशय लाजाळू प्राणी आहे. त्यामुळे हा प्राणी रात्रीचे आपल्याला दिसत नाही. तसे पाहायला गेले तर शेकरू प्राणी मूळ भारतीय प्राणी आहे, ज्याला भारतामध्ये मोठी खारुताई असे सुद्धा म्हटले जाते. हा प्राणी प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सातपुडा डोंगर रांगामध्ये आढळतो. हे प्राणी प्रामुख्याने नदीकाठी आणि जंगलामध्ये आढळतात. महाराष्ट्रामध्ये अकोला जिल्ह्यात हे प्राणी सर्वात जास्त आढळतात. शेकरू प्राण्याबद्दल मनोरंजक तथ्य. शेकरू हा प्राणी ताशी बत्तीस किलोमीटर वेगाने पळू शकतो. शेकरू या प्राण्याचे डोळे खूप मोठे असतात, त्यामुळे त्यांना इतर प्राण्यापासून आपले संरक्षण करण्यास मदत मिळते. हे प्राणी जन्मताच आंधळे असतात. शेकरू या प्राण्याचे तीन प्रकार पडतात. शेकरू या प्राण्यातील काही प्रजाती झाडांवर किंवा जमिनीमध्ये बीळ करून राहतात. शेकरू हा प्राणी प्रामुख्याने शेंगदाणे, लहान कीटक आणि अंडी यासारखे अन्न खातो. शेकरू या प्राण्याचा गर्भधारण कालावधी पंचवीस ते पस्तीस दिवसांचा असतो. शेकरू हा प्राणी मूळ भारतीय निवासी आहे. शेकरू हा प्राणी प्रामुख्याने भारतातील मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आढळतो. शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. शेकरू प्राण्याचा जीवनकाळ हा पंधरा ते सोळा वर्षाचा असतो. शेकरू या प्राण्याचे वैज्ञानिक नाव रफुता इंडिका असे आहे. जर तुम्हाला शेकरू या प्राण्याविषयी डिटेल्समध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.